बुलेटिनमध्ये एक ब्रेकिंग news येते आहे. मुंबईच्या mhadaमध्ये मोठा जमीन घोटाळा हा उघडकीस आलाय. 47 एकर जमिनीच्या व्यवहारात mhadaचे अधिकारी आणि विकासकाने mhadaला 1-2 नव्हे तर तब्बल 414 कोटींचा चुना लावल्याचं स्पष्ट झालंय. तसा अहवाल या प्रकरणी राज्य सरकारनं नेमलेल्या चौकशी समितीनं सुद्धा दिलाय आणि तो अहवाल Maharashtra Oneच्या आता हाती लागलाय. हे प्रकरण आहे गोरेगावमधील पत्राचाळ mhada वसाहतीमधलं. या वसाहतीतील 672 रहिवाशांच्या पुनर्विकासाचा प्रकल्प हा 2008 मध्ये सुरू झाला होता आणि 9 वर्षात या प्रकल्पाचं काम 60% पूर्ण झालं नव्हतं. त्यामुळेच लोकांच्या तक्रारीनंतर या प्रकल्पाची चौकशी सुद्धा लावण्यात आली. त्यात विकासकानं 414 कोटींचा चुना लावल्याचं सुद्धा स्पष्ट झालंय. शिवाय जमीन विक्री व्यवहारात झालेल्या अनियमिततेचा आकडा हा शेकडो कोटींच्या घरात सुद्धा पोचलाय. आता हा गोपनीय चौकशी अहवाल मुख्यमंत्र्यांना सुद्धा सादर केला जाणार आहे. आपल्या सोबत फोन लाईनवरून गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर आहेत. वायकर सर, गोरेगावमधल्या पत्राचाळ वसाहतीतल्या 672 रहिवाशांचा हा पुनर्विकासाचा प्रकल्प होता. तो 2008 मध्ये सुरू झाला आणि 9 वर्षात या प्रकल्पाचं काम हे 60% पूर्ण झालं नाही, म्हणून लोकांच्या तक्रारीनंतर या प्रकल्पाची चौकशी सुद्धा करण्यात आली. त्यात विकासकानं 414 कोटींचा चुना लावल्याचा आता चौकशी समितीच्या अहवालात स्पष्ट होत आहे. तो अहवाल आमच्या सुद्धा हाती लागलाय. काय सांगाल याविषयी?
ही गोष्ट खरी आहे. गोरेगाव मुंबई येथील सिद्धार्थनगर पत्राचाळ जे आहे यामध्ये mhada वसाहतीचा पुनर्विकास जो करण्यात घेतला होता, यामध्ये गैरव्यवहाराची चौकशी करण्याकरता मी प्रधान सचिव गृहनिर्माण यांच्या एक सदस्यीय समितीला हे दिलं होतं प्रकरण आणि त्याच्या अनुषंगाने मला तो अहवाल आलेला आहे आणि त्या अहवालामध्ये अनेक गोष्टी आहेत की त्यामध्ये गैरप्रकार झालेला आहे दिसून येतोय. आता गैरप्रकार झालेला आहे, आता कोणी केलाय याचं देखील माझ्यासमोर वस्तुस्थिती आलेली आहे आणि त्या अनुषंगाने मी ती वस्तुस्थिती माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडणार आहे. आणि अशा प्रकारे गैरप्रकार होऊ नये यामध्ये तिथल्या लोकांना ते पहिल्याने घरकुल द्यायला पाहिजे होती ती अजूनपर्यंत न देता mhadaचा जो हिस्सा आहे त्या पद्धतीने mhadaला न मिळता या विकासकाने स्वतः मात्र ते प्लॉट विकलेले आहे दुसऱ्यांना आणि यामध्ये अनेक गैरप्रकार आहेत. यामध्ये कोणाची मिलीभगत आहे काय आहे याची तर चौकशी आता झालीच आहे आणि त्या चौकशीच्या अनुषंगाने याच्यावरती ठपके देखील ठेवलेले आहेत आणि त्या अनुषंगाने मी तो माननीय मुख्यमंत्र्यांना अहवाल दिल्यानंतर याच्यावरती उचित कारवाई केली जाईल.
दरम्यान सर, आपल्यासोबत आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आहेत, त्यांनाही तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. पंकज.
वायकरजी, जमिनीच्या लोकेशनच्या बाबतीत किंवा रिलोकेशनच्या बाबतीमध्ये जमिनीची मर्यादा ठरवण्याच्यावरनं 3 वेळा मोजमाप करण्यात आलं. त्याच्यामध्ये विकासकाच्या वाट्याला प्रचंड मोठं घबाड दिल्याचं लक्षात आलेलं आहे.
रहिवाशांना घरं मिळालेली नाही आहेत, mhadaला घरं मिळालेली नाही आहेत. मात्र असं असताना विकासकानं विकलेल्या जमिनीवरती टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत. या बाबतीमध्ये चौकशी समिती जेव्हा तुम्ही नेमली तेव्हा काय धक्कादायक गोष्टी वायकर साहेब समोर आलेल्या आहेत की कुठेतरी विकासकाची आणि mhadaची मिलीभगत आहे आणि लोकांना बाजूला ठेवून विकासक गलेलठ्ठ झालाय का याच्यात?
ही गोष्ट खरी आहे. याच्यामध्ये 2012 मध्ये महालेखापाल कार्यालयाने आक्षेप घेतले होते आणि हे आक्षेप जे आहेत ते उचित होते. जर महालेखापालने आक्षेप घेतल्यानंतर देखील जर त्रिपक्षीय जो करारनामा झाला, हे करारनामा आतापर्यंत त्या विकासकाने मानलेलाच नाहीये. आणि जर विकासकाने असा करारनामा मानलेला नाही, विकासकाने करारनामा केला नसेल तर त्याला त्याने त्या बांधकामाची परवानगी कशा पद्धतीने अधिकाऱ्यांनी दिली हा देखील मोठा प्रश्न आहे. हे सर्व गोष्टी आहेत आणि याच्यामध्ये दाट लेखापालांच्या महालेखापालांच्या माध्यमातून झालेलं असताना mhadaचे अधिकारी असे का निष्काळजीने वागले, त्यामुळे तो ठपका येऊ शकतो त्यांच्यावर.
वायकर साहेब, 414.42 कोटी रुपये खूप मोठी रक्कम आहे. mhadaला 414 कोटी रुपयाचा चुना विकासकांनी लावलेला आहे. काय कारवाई आपण विकासकाविरुद्ध करणार आहात? कारण गंभीर प्रकरण आहे. 47 एकर जमीन दाखवली, 40 एकर होती, त्याची 7 एकर 47 एकर दाखवली, त्याची अनुमती विकासकांनी घेतली होती का? आणि आपण काय थेट कारवाई करणार आहात? सरकार किती गंभीरतेने या विषयाला घेत आहे?
नक्कीच सरकारने गंभीरतेने घेतलं, म्हणूनच अशा पद्धतीने मी समिती एक सदस्य केली आणि त्याच्यामुळे तो अहवाल येईपर्यंत मी वाट पाहत होतो. अहवाल आल्यानंतर आता त्या सध्या तुर्तास तरी विकासकाच्या पिसकरी बांधकामावरती बंदी आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याच पद्धतीने mhadaचा हिस्सा आणि प्रामुख्याने तर लोकांची घरकुल तात्काळ देणं हे महत्वाचं आहे आणि त्यामुळे तशीच कठोर कारवाई त्यांच्यावरती करण्यात येईल.
धन्यवाद वायकर साहेब. आपण बघितलं की गोरेगावमध्ये mhadaचा 414 कोटी रुपयांचा मोठा घोटाळा जो आहे तो समोर आलेला आहे. आपल्या हातामध्ये Maharashtra Oneच्या हाती हा रिपोर्ट जो आहे तो लागलेला आहे आणि 414 कोटी रुपयांचा हा मोठा घोटाळा असल्याचं समजतंय. लीनल.
धन्यवाद पंकज, तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल आणि धन्यवाद वायकर सर, तुम्ही सुद्धा या सगळ्यावरती प्रकाश झोत टाकल्याबद्दल. आपण बघतोय की 414 कोटींचा घोटाळा काय आहे तो नेमका आपण बघणार आहोत आता ग्राफिक्सच्या माध्यमातून. गोरेगावमधल्या पत्राचाळ पुनर्विकासाचं हे प्रकरण आहे. mhadaच्या 47 एकर जमिनींवरील 672 घरांचा हा प्रकल्प सुरू होता. 2008 मध्ये ह्याचं पुनर्विकासाचं काम आहे ते सुरू सुद्धा झालं. 2009 मध्ये mhadaच्या अधिकाऱ्यांनी जमीन 40 एकर असल्याचं सांगितलं होतं. दरम्यान ही जमीन 2011 मध्ये 47 एकर असल्याचा धक्कादायक रिपोर्ट सुद्धा त्यांनी दिला होता. तर 2012 मध्ये महालेखापालांनी जमीन मोजणीवरती आक्षेप सुद्धा घेतला. 2014 मध्ये जमीन ही 47 एकरपेक्षा जास्त असल्याचं सुद्धा स्पष्ट झालं होतं.
दरम्यान सरकारच्या परवानगीशिवायच 40 एकर जमीन 47 एकर केली असं या व्यवहारात दिसून आलंय. दरम्यान या व्यवहारामध्ये सरकारची 414 कोटींची फसवणूक सुद्धा झाल्याचं समोर येत आहे. 30 एकरपेक्षा जास्त जमीन ही विकासकाला विकली असल्याची माहिती येते. पण जमीन विकून विकासकाची कोट्यावधीची कमाई सुद्धा झालेली आहे. विकासकानं mhada आणि मूळ रहिवाशांना घरं न देता स्वतःचा हिस्सा विकून mhadaला लुटलं असल्याचं सुद्धा या अहवालात समोर येत आहे. दरम्यान 672 रहिवाशांना अजूनही घरांचीही प्रतीक्षा आहे. विकासकाला 414 कोटींचा हा अतिरिक्त फायदा झाल्याचं सुद्धा अहवालामध्ये स्पष्ट झालंय.